नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सुपरवायझर भरतीसाठी तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय केलं असेल, आता परीक्षा केव्हा असेल तुम्ही वाट बघत असाल, तर आपल्याला अंगणवाडी सुपरवायझर भरतीसाठी नवीन अभ्यासक्रम हे राहणार आहेत आणि अशी तयारी करावी, तयारी कशी करावी आणि इंटरव्ह्यूमध्ये कोणते प्रश्न तुमचं नि तुम्हाला त्या ठिकाणी विचारण्यात येणार आहेत, परीक्षेमध्ये कोणत्या विषयाला कोण किती प्रश्न विचारले जाणार आहेत हे डिटेलमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अंगणवाडीची वेळोवेळी अपडेट देत असतो आणि मेरिट लिस्ट किती प पर्यंत येणार आहेत आणि निवड प्रक्रिया या पद्धतीने असेल दोन हजार पंचवीसमध्ये सविस्तर आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल आणि अभ्यासक्रम कोणकोणते आहे, कोणत्या विषयाला किती प्रश्न आहे आणि कसा अभ्यास करावा तेही आपल्याला बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. व्हिडिओला स्किप करू नका, ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं. आपल्याला कुठल्याही भरतीचे अपडेट हवे असेल तरी मी या चॅनलवरती अपलोड करत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला टायटल दिसत असेल अंगणवाडी सुपरवायझर महाराष्ट्र सिलेबस. आता आपल्याला जी महाराष्ट्राची भरती आहे अंगणवाडी सुपरवायझरची, त्याचं सिलेबस काय असेल आणि कोणत्या विषयाला किती प्रश्न असेल आणि कोणत्या विषयाला किती अभ्यास करायचं ते सविस्तर आपल्याला बघायचं आहे. अंगणवाडी सुपरवायझर महाराष्ट्र भरती सध्या ही महा दोन हजार पंचवीसमध्ये दोन हजार चोवीसमध्ये जाहिरात आली होती. अजूनपर्यंत कुठली एक्झाम झाली नाही. एक्झाम केव्हा असेल तेही आपल्याला बघायचं आहे. तर बघा, या ठिकाणी महाराष्ट्र अंगणवाडी सुपरवायझर प्रवेशिका पदाच्या परीक्षेचे अभ्यासक्रम खालीलप्रमाणे आहेत. तर आपल्याला सुरुवातीमध्ये अभ्यासक्रम बघायचे आहे आणि एक्झाम केव्हा असेल ते आपण शेवटी बघणार आहोत. तर बघा, या ठिकाणी परीक्षेची रचना. आता परीक्षेची रचना कशी केली आहे अंगणवाडी सुपरवायझरसाठी एकूण कि किती विषय असेल, एकूण चार विषय असेल. बघा, चार विषय विषय अभ्यास करावा लागेल तुम्हाला. आता कोणकोणते विषय असेल आणि त्या विषयामध्ये किती प्रश्न असेल आणि किती गुण असेल, तर टोटल एकूण विषय किती अभ्यास करायचे तुम्हाला चार. प्रश्नाची एकूण संख्या किती असेल, तर बघा तुमचं जे पेपर होईल त्याचं प्रश्न किती असेल, एकूण प्रश्नाची एकूण संख्या असेल शंभर. हे शंभर प्रश्न तुम्हाला सोल्व करावं लागेल. प्रति प्रत्येक प्रश्नाचे गुण किती असेल, दोन. हे लक्षात घ्यायचं. बघा, आता या ठिकाणी मायनस सिस्टीम वगैरे नाही, तर ही सरळ सेवा भरती आहे. तर तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, हा सर्व प्रश्न सोल्व करून यायचे. बघा, या ठिकाणी काय म्हटलं, शंभर प्रश्न असेल तुमचं आणि दोनशे मार्काचं तुम तुम्हाला पेपर असेल. तर बघा, शंभर मार्क्स आणि दोनशे गुण असेल, म्हणजे एका प्रश्नाला किती गुण असेल, दोन. हे लक्षात घ्यायचं आहे.
एकूण गुण एकूण गुण किती असेल? दोनशे. परीक्ष परीक्षेची वेळ किती असेल तेही वेळसुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, ही वेळ असेल, परीक्षेची वेळ असेल नव्वद मिनटे, नव्वद मिनटे म्हणजे दीड तास. एकूण कालावधी किती असेल? दीड तास असेल. पेपराची कालावधी आहे दीड तास. विषयावर तपशील बघायचं आपल्याला. विषयावर तपशील कोणकोणते? तर बघा, या ठिकाणी विषयावर तपशील आहे मराठी भाषा. म्हणजे आता मराठी भाषेचं तुम्हाला अभ्यास करायचं, मराठी भाषे कोणतं? बाळासाहेब शिंदे, सॉरी हां बाळा बाळासाहेब शिंदे जे मराठीचं ग्रामर आहे ते बेस्ट आहे, किंवा मोरा वाळंबे तुम्ही अभ्यास करू शकता. तर मराठीचं भाषा आपल्याला त्या ठिकाणी काय करायचं, ग्रामर आपल्याला अभ्यास करायचं आहे. हे कंपल्सरी असेल. त्याला एकूण मराठीमध्ये किती प्रश्न येणार आहेत? पंचवीस प्रश्न असेल. आता पंचवीस प्रश्न असेल तर बघा, सपोज तुम्ही मराठी व्याकरणमध्ये मी या चॅनलवरती व्याकरणसुद्धा अपलोड केलं आहे, तर व्याकरणसुद्धा तुम्ही बघू शकता. मराठीचं व्याकरण मी ए टू झेड तुम्हाला ते ठिकाणी एकदम ॲक्युरेट कसं सोल्व करायचं शॉर्टकटमध्ये तेही मी ट्रिक या चॅनलवरती अपलोड करून ठेवलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन, किंवा तुम्ही या चॅनलवरती सर्च करून तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. तर या ठिकाणी एकूण मराठी व्याकरणचे किती प्रश्न असेल? पंचवीस. हे लक्षात घ्यायचं. पंचवीस असेल म्हणजे पन्नास गुण असेल मराठीला, पन्नास गुण. आणि हे बघा, कठीणता पात पातळी. आता कठीणता पातळी कोणती असेल? बारावी. आता बारावी कठीणता पातळी बारावी, बारावी म्हटलं तर भाषा माध्यम मराठी. तर या ठिकाणी बघा, बारावीचं जास्त अभ्यास करायचं तुम्हाला, बारावी, अकरावी, बारावी वरचं जे वर्ग असेल, कनिष्ठ असेल त्यांचं अभ्यास करायचं. भाषा माध्यम मराठी असेल ते आपल्याला व्यवस्थित अभ्यास करायचं आहे व्याकरणचं. इंग्रजी भाषेचं काय असेल बघा, इंग्रजी भाषा. आता इंग्रजी भाषेतसुद्धा तुम्हाला अभ्यास करावा लागेल. एकूण प्रश्न किती असेल? पंचवीस प्रश्न असेल इंग्रजी भाषेचं आणि एकूण गुण किती असेल? पन्नास. आता इंग्लिशमध्ये काय अभ्यास करायचं तर बघा, मी जसं तुम्हाला कोणत्या पुस्तकाचं कुस पुस्तकामध्ये अभ्यास करायचं तेही मी शेवटी तुम्हाला एक्सप्लेन करून देणार आहे. तर इंग्लिश इंग्लिशमध्ये तुम्हाला व्याकरण व्याकरण जे आहे ते व्याकरण तुम्हाला व्यवस्थित ग्रामर तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यास करायचं आहे. एकूण प्रश्न किती असेल? पंचवीस आणि प पन्नास गुण असेल. कठीणता पातळी पदवी स्तर. तर बघा, कठीणता पात पातळी पदवी स्तर मग काय म्हटले तर आपल्याला कोणत्या बेसवरती अभ्यास करायचा तर कठीणता पातळी प पदवीधर पदवीधर जे ग्राम ग्राम ग्रामर असेल त्या पद्धतीने तुम्ही भाषा माध्यम इंग्रजीचा अभ्यास करायचा आहे.
तीन नंबर आहे तीन नंबर आहे सामान्य ज्ञान. आता सामान्य ज्ञान काय असेल, एकूण प्रश्न किती असेल पंचवीस. एकूण प्रश्न पंचवीस आहे, त्याच्यात आपल्याला पन्नास गुण असेल आणि कठीणता पातळी पदव्युत्तर स्तरवरती अभ्यास करायचा आहे. भाषा माध्यम मराठी आणि इंग्रजी. बघा, भाषा माध्यम मराठी आणि इंग्रजी हे दोघं तुम्हाला जो ग्रॅज्युएट पदवी स्तर असेल त्या ठिकाणी तुम्ही त्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. चौथा विषय आहे बघा, एकूण चार विषय होते. चौथा गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी. गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी प्रश्न एकूण पंचवीस असेल, म्हणजे एकत्र असेल गणित आणि बुद्धिमत्ता. बघा, गणित आणि बुद्धिमत्ताचं एक एकत्र प्रश्न असेल, एकूण गुण किती असेल पन्नास. गणित आणि बुद्धिमत्ताचं कोणतं पुस्तक वापरायचं हे बघा, या ठिकाणी काय म्हटलं, कठीणता पातळी पदवी स्तर काय असेल, भाषा माध्यम मराठी आणि इंग्रजी हे त्याच पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आता सामान्य ज्ञान विषयातील महत्त्वाचे घटक बघा, आता इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ टू झेड बघा. सामान्य ज्ञान विषयातील महत्त्वाचे घटक असेल बालक पोषण आहार संबंधित माहिती घ्यायचे. दुसरं आहे शासनाच्या बाल बालकासंबंधित जागतिक, राष्ट्रीय आणि राज्य स्तरावर विविध योजना आणि संबंधित कायदे तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तिसरं आहे बालकांच्या आजाराशी संबंधित माहिती तुम्हाला मिळवून मिळवायचं आहे, याचंसुद्धा अभ्यास करायचा आहे. शिक्षण संबंधित शासनाच्या विविध तरतुदी आणि योजना तसेच त्यासंबंधित चालू घडामोडीसुद्धा तुम्हाला अभ्यास करावा लागेल. नेक्स्ट आहे आहार, शिक्षण योजना आणि वरील सर्व घटक घटकाशी निगडीत चालू घडामोडी तुम्हाला अभ्यास करायचा. बघा, आहार, शिक्षण योजना आणि वरील सर्व घटकांशी निगडीत तुम्हाला चालू घडामोडीसुद्धा अभ्यास करावा लागेल. अभ्यासासाठी पुस्तके, आता तुम्ही अंगणवाडी सुपरवायझरसाठी तुम्ही तयारी करताय तर अभ्यासासाठी कोणकोणते पुस्तकं तुम्हाला चांगले असेल तर बघा, जसं म म्हटलं तुम्हाला मराठी व्याकरणसाठी तुम्ही बाळासाहेब शिंदेचं पुस्तक घ्यायचं, एकदम बेस्ट आहे. पैकी पंचवीस ते पंचवीस प्रश्न तुम्हाला बाळासाहेब शिंदे पुस्तक या पुस्तकामध्ये तुम्हाला मराठी भाषेचा तुम्ही अभ्यास करू शकता. किंवा तुम्हाला जर हे पुस्तक आवडत नसेल तर मोरा वाळंबेचं पुस्तक घेऊन घ्या, तर ए टू झेड तुम्हाला मराठी व्याकरण सोल्व करता येणार आहे. दुसरं आहे इंग्रजी. इंग्रजी इंग्लिश ग्रामरसाठी आपल्याला कोणकोणते पुस्तक वापरायचे, एम जे शेख किंवा बाळासाहेब शिंदे. बघा, बाळासाहेब शिंदे हे बेसिक सोप्या भाषेत आहे, तर हा बाळासाहेब शिंदेसुद्धा तुम्ही इंग्रजी ग्रामरसाठी यूज करू शकतात. सामान्य ज्ञानसाठी कोणतं पुस्तक उप उपयोग करायचं, सामान्य ज्ञान किमान दहा दहावीपर्यंतची पाठ्यपुस्तकं आणि के साकर के सागर प्रशा प्रशासकन प्रशासन प्रश प्रकाशन पुस्तक वापरायचं. के सागरचं पुस्तक तुम्ही दहावीपर्यंतची पाठ्यपुस्तकासाठी तुम्ही के सागरचं पुस्तक वापरायचं आहे. नेक्स्ट आहे गणित नितीन महाले आणि सतीश वसे. बघा, तुम्ही नितीन महाले आणि सतीश वसे, गणिताचं तुम्ही कोणतं पुस्तक वापरायचं, नितीश निती नितीश महालेचं किंवा सतीश वसे. सतीश वसे हे तुम्ही यूट्यूबवरती सुद्धा बघू शकता. यूट्यूबवरती तुम्ही सतीश वसे असं टाईप करायचं, गणिताचं सर्व क्वेश्चन एकदम सोप्या पद्धतीने सोल्व करून दाखवतात सत सतीश वसे वसे सर. आणि बुद्धिमत्ता चाचणी अनिल अंकलंगी यांचं बुद्धिमत्तेचं वापरायचं आहे तुम्ही, बुद्धिमत्तेचं सुद्धा तुम्हाला पुस्तक वापरायचं आहे, अभ्यास करायचा आहे. अधिक माहिती आणि मार्गदर्शनासाठी खालील व्हिडिओ पाहू शकता. आणि निवड प्रक्रिया काय कशी असेल तर बघा, निवड प्रक्रिया महाराष्ट्रातील अंगणवाडी सुपरवायझर प्रवेश या पदासाठी निवड प्रक्रिया खालीलप्रमाणे आहेत. आता निवड प्रक्रिया कशी असते तर सुरुवातीमध्ये लेखी परीक्षा, रिटन एक्झाम असते. परीक्षेचे प्रकार वस्तुनिष्ठ प्रकार, ऑब्जेक्टिव्ह टाईप्स म्हणजे ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह टाईप तुम्ही एक्झाम दिले असेल तर ऑब्जेक्टिव्ह टाईप हा एक्झाम आहे. एकूण प्रश्न आहे शंभर, एकूण गुण आहेत दोनशे. प्रत्येकी प्रश्न प्रत्येकी प्रश्नाला दोन गुण असेल. परीक्षेचे वेळापत्रक किती असेल, दीड तास असेल. आणि विषय कोणकोणते आपण अभ्यास करायचं तर विषय पहा, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, अंक गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी हे तुम्हाला अभ्यास करायचं आहे. दुसरा कौशल्य चाचणी, स्किल टेस्ट. लेखी परीक्षेनंतर उत्तीर्ण उमेदवारांची कौशल्य चाचणी घेतली जाते. तर बघा, कौशल्य चाचणी स्किल टेस्टनंतर लेखी परीक्षेनंतर उत्तीर्ण उमेदवारांचं जे मेरिटमध्ये आलं असेल जे उमेदवार त्यांचं कौशल्य चाचणी घेतली जाते. आता कौशल्य चाचणीसाठी कोणकोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात तर बघा, यात संगणक कौशल्य, कॉम्प्युटर स्किल किंवा प्रकल्प व्यवस्थापनाशी संबंधित कौशल्य तपासणी केली जाते. आता मुलाखत मुलाखतीमध्ये कोणकोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात तर मुलाखत असेल, कौशल्य चाचणी उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवले जातात. तर बघा, कौशल्य चाचणी उत्तीर्ण झाल्यानंतर तुम्हाला मुलाखतीसाठी बोलवले जातात. मुलाखतीसाठी बोलवल्यानंतर मुलाखतीतील मूलभूत कोणकोणते आहेत, कोणकोणते विचारले जाऊ शकते तुम्हाला तर बघा, उमेदवारांचे संवाद कौशल्य, अंगणवाडीशी संबंधित ज्ञान, प्रशासनात्मक क्षमता, स्थानिक प्रश्नावरील जागरूकता यांची तपासणी केली जाते. चौथा आहे कागदपत्र पडताळणी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. बघा, शेवटचं जो प टप्पा आहे तर तुमचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केले जाते. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी अंतिम निवड निवडीत समाविष्ट होण्यासाठी पात्र उमेदवारांची शैक्षणिक पात्रता, जात प्रमाणपत्र, वयाचे प्रमाणपत्र, अनुभव पत्र असल्यास इत्यादी पडताळणी केली जाते. पाचवा अंतिम गुण यादी, फायनल मेरिट लिस्ट. आता फायनल मेरिट लिस्ट लिस्ट लागेल तुमची. तर बघा, लेखी परीक्षा प्लस कौशल्य चाचणी प्लस मुलाखतीचे मुलाखती यांचे गुण एकत्र करून अंतिम गुण यादी जाहीर केली जाते. तर बघा, या पद्धतीने तर प्लस म्हटले लेखी परीक्षेमध्ये किती गुण आले, कौशल्य विभाग कौशल्य चाचणीमध्ये किती गुण आणि मुलाखतमध्ये किती गुण आणि टोटल गुण मो एकत्र करून मेरिट ल यादी लावली जाते. निवड प्रक्रिया मार्गदर्शन, लेखी परीक्षेसाठी तयारी तयारी परीक्षे नमुना, सिलेबस आणि मागील वर्षाचे प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण आपण करायचं अभ्यासासाठी. आणि मुलाखतीसाठी अंगणवाडीच्या योजनावर, बालविकासावर आणि स्थानिक मुद्द्यावर चांगले ज्ञान असणे आवश्यकता आहे. तर बघा, मुलाखतीसाठी काय काय कोणकोणते ज्ञान असणे आवश्यकता आहे ते सुद्धा आपण पाहिलं. तुम्हाला याविषयी आणखी काही माहिती हवी असेल तर तुम्ही विचारू शकता आणि कमेंट बॉक्समध्ये मला करू शकता. त्या मुद्द्यावर मी व्हिडिओ तयार करेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. असं तुम्हाला यूट्यूबवरती व्हिडिओ मिळणार नाही. सर्व ए टू झेड माहिती तुम्हाला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत तुम्हाला सर्व माहिती दिली. जय हिंद, जय महाराष्ट्र.